फक्त वन ट्वेंटीला विकतो.
वन ट्वेंटीला.
घरगुती शिलाई. असा डबल पट्टीचा ग्रिप आम्ही घरी करतो. व्हाईट बेस आहे.
हे व्हाईट बेस आहे,
प्रत्येक व्हाईट बेसला अलग अलग फ्लावर मिळणार. याला बॉर्डर आहे, हे बघा.
फॅन्सी मळ आहे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. उन्हाळ्यासाठी स्कार्फचं कलेक्शन मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत दादरला, दादर वेस्टला. इथे नेमकं कसं यायचं तर शगुन हॉटेलच्या लेनमधून आपल्याला सरळ पुढे यायचं आहे.
घुमा ना.
विसावा हॉटेल आहे, त्याच्या बरोबर अपोजिटला आहे टायटनचं शोरूम आणि तिथेच खाली या दादांचा स्टॉल आहे
हे टायटन शोरूम आहे
आणि अपोजिटला आहे विसावा हॉटेल
आणि हे विसावा हॉटेल आहे. फक्त एक मिनिट डिस्टन्स आहे दादर वेस्टला.
आणि हे समोरचं फेमस असं गोल मंदिर
आणि हे फेमस गोल मंदिर, हनुमान मंदिर आणि हे विसावा हॉटेल आणि मेन पॉइंट हे टायटनच्या खाली.
आणि त्याच्या बरोबर खाली हा स्टॉल आहे.
हा बोला मॅडम.
दादा, आपलं नाव सांगता?
नाव सलीम शेख कयूम शेख.
हे जे scarf आहेत ते आपण घरी शिवता?
हे सगळे scarf आहे ना, travellingscarf आहे, हे आम्ही घरी शिवतो.
हा हा,
पण कसं शिवलंय ते बघा.
काय प्राइस रेंज आहे याची?
दुकानामध्ये घेतले तर अडीचशे, ऑनलाईन घेतले तर दोनशे ऐंशी.
अडीचशे. अच्छा
आम्ही याला घरी शिवून फक्त वन ट्वेंटीला काढलंय. असा डबल पट्टीचा ग्रिप आम्ही घरी करतो.
अच्छा,
जर कोणी दुकानात अडीचशे दिले किंवा ऑनलाईन अडीचशे दिले तरी हे डबल पट्टीचं ग्रिप मिळणार नाही.
हा, अच्छा, मिळणार नाही.
आम्ही प्युअर कॉटनचा फॅब्रिक वापरतो
प्युअर कॉटन फॅब्रिक आहे.
आणि घरगुती शिलाई. एका टायमाला तुम्हाला अडीचशे तीनशे कलर बघायला मिळेल
अडीचशे ते तीनशे कलर.
एका टायमाला.
अच्छा
जर ते एक मिनिट हा, असं टर्न करतो. हे बघा, हे व्हाईट वर ब्लॅक, हा हे ब्लॅक वर व्हाईट,
अच्छा, ब्लॅक वर व्हाईट, वेगवेगळं कॉम्बिनेशन,
हा खूप कॉम्बिनेशन. आणि हे बघा, हे बघा, हे व्हाईट बेस आहे.
खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे व्हाईट बेस आहे.
प्रत्येक व्हाईट बेसला अलग अलग फ्लावर मिळणार. हे अलग, हे अलग, हे अलग.
अच्छा, असे तरी अंदाजे आपल्याकडे किती म्हणालात कलर पीस?
एका टायमाला दोनशे ते अडीचशे कलर असतात एका टायमाला.
दोनशे ते अडीचशे कलर असतात. अच्छा,
परत कोणी चार दिवसानंतर आले तर दुसरे अडीचशे कलर मिळणार.
हा, वेगळे असतात, म्हणजे नेहमी वेगवेगळे असतात.
अलग अलग अलगच येणार.
अच्छा,
चार दिवसात चार्ट चेंज होतो.
तुम्ही ऑनलाईन सेल करता का?
हा करतो.
मग कॉन्टॅक्ट कसा करायचा आपल्याशी सांगता ना?
फोन नंबरवर सेवन नाईन डबल झिरो बारा चोवीस छत्तीस.
हा हा, या नंबरवर ऑर्डर करू शकता.
आणि अजून एक नंबर आहे nine eight two one four six double five double three.
हा हम्म.
तुमचं लेबल आहे.
अच्छा, हा आपला लेबल आहे. ओके, याच्यावर
हा, हे लेबल दाखवा. हे Calling No आहे, हे WhatsApp No आहे.
WhatsApp No आहे. दोन वेगवेगळे नंबर आहेत. ब्लाऊज पीस पण आहेत आपल्याकडे.
ब्लाऊज पीस एवढ्या कमी रेटमध्ये मिळणार की डायरेक्ट होलसेलचा भाव, कंपनीचा रेट.
डायरेक्ट होलसेलचा भाव. ठीक आहे.
हे बघा दाखवत आहे. एक ब्लाऊज पीस मार्केटमध्ये घ्यायला गेले तर आपल्याला ऐंशी रुपये सत्तर रुपये असं रेट आहे.
हा, अच्छा. आणि आपल्याकडे
आम्ही पण विकतो ऐंशी सत्तरला रिटेलमध्ये.
हा रिटेलमध्ये
जर बॉक्स टू बॉक्स घेतले तर डायरेक्ट पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. मग असे वेगवेगळ्या प्रकारामध्ये ब्लाऊज पीस असतील आपल्याकडे.
ह्याच्यात अजून तुम्हाला डिझाईन मिळणार.
डिझाईन आहेत.
हे बघा, ही अलग डिझाईन, हे झिगझॅग डिझाईन आहे, हे मिक्स मल्टी डिझाईन आहे.
अच्छा, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, झिगझॅग डिझाईन्स आहेत, प्लेन पण आहेत. हो ना?
वो बताओ सोनपरी. हे बघा, हे जरा महाग आहे. परत अजून एक महाग आहे, डॉट वाला बताओ.
अच्छा, कपड्याप्रमाणे त्याची प्राइस रेंज असेल. हो ना?
कपड्याप्रमाणे पाच रुपये आठ रुपये फरक येणार
फरक येणार. अच्छा,
एका पीसवर. हा एक ब्लाऊज पीस मार्केट रेट चाललाय तीस रुपये आणि पस्तीस रुपये एकाला.
पस्तीस रुपये. हो.
पण आम्ही काय करतो, विकणाऱ्या लोकांना आम्ही देतो सोळा रुपये पन्नास पैसे करून.
हा, अच्छा, सोळा रुपये पन्नास पैसे.
आमचा भावच आहे तसं.
आणि आता इथे कोणी जर असं एक दोन पीस पण देता तुम्ही?
एक दोन पीस घेतले तर तीस रुपये पंचवीस रुपये असं काहीतरी होणार.
तीस रुपये, पंचवीस रुपये. अच्छा,
पण हे सोळा रुपये पन्नास पैसे जे सप्लाय रेट आहे विकणाऱ्या लोकांना देतो.
हा हा देता.
पण कोणी घरगुती कस्टमर आले त्याला आम्ही नाही म्हणत नाही, साडे सोळानीच देणार त्याला पण.
हा हा नाही नाही,
हे बघा, असे काय काय पीसला बॉर्डर येणार. हे बघा, याला बॉर्डर आहे. हे बघा,
फॅन्सी पण आहेत.
हा खूप फॅन्सी आहे. आणि एक जम्बो असतो तो इथपर्यंत येणार फुल.
अच्छा, हँड पण कव्हर करतो आहे का आता?
तो दाखवू आहे ना?
दाखवा ना.
हो, हे बघा, ह्याचं नाव आहे जम्बो स्कार्फ, म्हणजे फुल कव्हर होणार फुल.
अच्छा, त्याची प्राइस रेंज
ह्याची प्राइस आहे टू एटी.
Two eighty.
हा किती मोठा आहे बघा.
खूप मोठा आहे. हा, बरंच मोठं आहे. हात सुद्धा कव्हर होणार याच्यामध्ये.
ह्याची ओळख आहे असं, हे असं फिश कट नाडी असते आणि याला नॉर्मल नाडी असते.
अच्छा, ओके.
हे आलं की समजून जायचं जम्बो आहे.
जम्बो आहे,
त्या जम्बो पण आम्ही घरी बनवतो. हे बघा, प्रत्येक पीस मध्ये डबल पट्टीचं ग्रीप, घरगुती बारीक शिलाई, कपडा प्युअर कॉटन.
पूर्ण प्युअर कॉटन आहे.
सुंदर आहेत असे ना, खूप आहे तिथे आणि इथे गर्दी खूप आहे संध्याकाळची.
एक मिनिट, हे बघा, आता हा कपडा अजून महाग आहे. याला बोलतात बाटिक कापड.
बाटिक.
हा कपड्याचं नाव बाटिक आहे.
पण प्राइस रेंज तीच आहे हो ना, बदलत नाही?
त्याच भावात देतो आम्ही.
त्याच भावात देता.
आता गिऱ्हाईक कपड्यामध्ये फरक आहे.
कपड्यामध्ये फरक आहे.
हे बघा, हे मिक्स मल्टी मॅच आणि असे आमच्या पीसला हे टॅग पण येणार.
अच्छा.
आणि प्लस एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याची स्टिचिंग कशी केली आहे. स्टिचिंग नॉर्मल दिली आहे, पण त्याच्यानंतर एक क्रॉस स्टिचिंग दिली आहे, म्हणजे हे मजबूत बसलं पाहिजे.
हा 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 मजबूत बसला पाहिजे, बरोबर.
Customer satisfaction
छान.
is our motto. आम्ही क्वांटिटी बनवत नाही, आम्ही क्वालिटी बनवतो.
क्वालिटी बनवत. एक्झॅक्टली.
कारण आम्हाला क्वांटिटी सेलिंग नाही करायचं आहे, क्वालिटी सेलिंग करायचं आहे.
बरोबर.
आमचा साठ वर्ष जुना धंदा आहे. एकच जागे बसलोय आम्ही.
साठ वर्ष जुना.
हो, आम्ही एकच जागे बसून साठ वर्ष काढलेत.
दादरला मी संध्याकाळी गेले होते. संध्याकाळचे सहा वाजले होते. सहा वाजता हा मी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि संध्याकाळची दादर मार्केटला खूप गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये तिथे स्कार्फ घालून व्हिडिओ शूट करणं शक्य नव्हतं, म्हणून मी हा व्हिडिओ आत्ता घरी येऊन शूट केलेला आहे. आणि स्टॉलवर देखील भरपूर गर्दी होती. बऱ्याच जणांना कॅमेऱ्यात आलेलं आवडत नाही, त्यामुळे मी तिथे ना जास्त काही शूट केलं नाही. इथे मी तुम्हाला दाखवते हा स्कार्फ कसा घालायचा तो. अगदी छोटीशी याची घडी होते, आरामात आपण आपल्या पर्समध्ये ठेवू शकतो. याची जी फ्रंट साईड आहे ती लेंथला लहान आहे आणि बॅक साईड जी आहे ती लेंथला मोठी आहे. अगदी इझिली आपण हा स्कार्फ घालू शकतो. एकशे वीस रुपयाला हे स्कार्फ खूप छान आहेत, प्युअर अगदी कॉटनमध्ये आहेत. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. या ठिकाणी येऊन आपण नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.